अयोध्येच्या या राजप्रसादी माझी पावलं पडली का? अयोध्येच्या या दरबाराचं चौफेर मी निरीक्षण करतोय. दरबाराची अवर्णीय शोभा, ही दरबाराची अवर्णीय शोभा पाहता क्षणी मन माझं प्रफुल्लित झालं. खरोखरच समाधान का होऊ नये समाधान? कारण पूर्वजांची परम पुण्य, आमच्या मातृपितृ देवतेच्या आशीर्वादाचं अभेद्य कवच सदैव आमच्या शिरकमली असल्यामुळे आज या गणगंज राजवैभवाचा आस्वाद आम्ही घेत आहोत. कोणत्याही गोष्टीची न्यूनता कमतरता आमच्या जीवनात नाही आणि त्याच पद्धतीनं तमाम जनतेचा आम्ही सांभाळ करत आहोत. राजा या संज्ञेला मी पात्र ठरलो. राजघराण्यासारख्या पवित्र घराण्यात आमचा जन्म झाला. घराण्याचा स्वाभिमान, घराण्याची प्रतिष्ठा, कुलाचा स्वाभिमान, माता पित्याचं नाव उज्ज्वल करण्यासाठी सदोदित आम्ही प्रयत्नवादी बनलो. कारण कोणी महाभागानं म्हटलेलं आहे, प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेलही गळे. मग प्रयत्न करणं हे गरजेचं असल्यामुळे आम्ही थांबलो नाही. थांबला तो संपला. जीवनात यशस्वीरित्या आम्हाला प्रत्येक गोष्ट घडवायची आहे आणि म्हणूनच न थांबता कार्यरत आम्ही राहिलो. कारण उद्यमे नाही सिद्धंती कार्यानि न मनोरथही नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगा. उद्योग केल्याशिवाय कार्य कधी फलास जात नसतं आणि झोपलेल्या सिंहाच्या मुखात कधी आपाभरणाची शिकार साध्य होत नसते. आणि म्हणूनच हा सुंदर असा आदर्श आम्ही आमच्या डोळ्यासमोर नजरेसमोर ठेवला. मग आता उद्योग केल्याशिवाय जर का कार्य फलास जात नाही तर तो उद्योग आपण केला पाहिजे. आणि झोपलेल्या सिंहाच्या मुखात आपाभरणाची शिकार येत नाही तर आपण ती पायपीट करायला हवी. आपलं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी, जनतेच्या हितासाठी ती आमची धडपड आहे. आणि म्हणूनच आतापर्यंत आम्ही अशक्य गोष्ट शक्य केली. एवढेच का, तर या जनतेचा सांभाळ करत असताना ज्यावेळी आमचा राज्याभिषेक झाला, तमाम जनतेची जबाबदारी आमच्या माथी ठेवली, म्हणजे हा राजकिरीट हो. त्याच वेळी जगेंद्र माझ्या तमाम जनतेसाठी, मरेंद्र या माझ्या लाख जनतेसाठी हीच मनोमनी प्रतिज्ञा आम्ही केली. लेखणी अंकुश आणि लगाम राज धुर हाती घेतली. जनतेला योग्य प्रकारे न्यायदान करण्यासाठी आम्ही सतर्क राहिलो. जनतेच्या रक्षणाचं आम्ही कंकण आमच्या हाती बांधलं आणि जनतेचा आम्ही गुण्या गोविंदांना सांभाळ करत आहोत. आणि म्हणूनच आम्ही खरे भाग्यवंत आहोत असं मला वाटू लागलं. कारण राजा म्हणून कुणी जन्माला येत नसतो, पण ज्या घराण्यात आमचा जन्म झाला त्या घराण्यामुळे, त्या आमच्या पितृदेवतेमुळे आज आम्ही राजा झालो. आणि राजा म्हणूनच सारेजण आमच्याजवळ कुतूहलानं पाहतायत, आशावादी नजरेनं पाहतात. का तर हाच आमचा कर्मदाता आहे, हाच आमचं कर्म घडवेल, आमचं भविष्य घडवेल. म्हणूनच प्रत्येकजण आशावादी नजरेनं बघत आहे, पण कुणाचाही अपेक्षा भंग करणार नाही हीच एक जिज्ञासा मनात आम्ही निर्माण केलेली आहे. आणि म्हणूनच जनतेच्या सांभाळासाठी आम्ही सतर्क आहोत. पण एक मात्र या माझ्या अयोध्येच्या पुण्यभूमीचा विचार केला आणि तमाम जनतेच्या जर का वागण्याचा विचार केला, बोलण्याचा, चालण्याचा, प्रत्येक गोष्टीचा जर का बारकाईनं विचार केला, आहा, जनतेबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे, शब्दही माझ्या मुखात अपुरे पडतील अशी सुलक्षणी आणि गुणवान अशी माझी प्रजा आहे. माझी प्रजा माझ्यासारखी कधीही खोटं बोलत नाही, असत्य भाष्य करत नाही, असत्याला माझ्या अयोध्येच्या पुण्यभूमीत थारा नाही. सदैव होतो तो सत्याचा विजय, सदैव घडते ते सत्य आणि सत्य. सत्यमेव जयते विजयते, सत्यमेव जयते विजयते, सत्यमेव जयते विजयते. सत्य पालने सत्य बोलणे, नेहमी खरं बोलावं. सत्य पालने सत्य पालने सत्य बोलणे, विजय कीर्ती यश दे, विजय कीर्ती, विजय कीर्ती, विजय कीर्ती, विजय कीर्ती यश दे, सुमनाचे सत्यमेव जयते विजयते, सत्यमेव जयते विजयते, सत्यमेव जयते विजयते. न धरी शंका या कालाते, मुळीच शंका नाही. न धरी शंका, न धरी शंका या कालाते, तत्व जरी पटे परिणामी ते. हेच माझं तत्व आहे आणि हेच माझं महत्व आहे. तत्व जरी पटे, तत्व जरी पटे परिणामी ते, विजय कीर्ती सुयश दे, विजय कीर्ती, विजय कीर्ती, विजय कीर्ती सुयश दे, सुमनाचे सत्यमेव जयते, विजयते सत्यमेव जयते, विजयते सत्यमेव जयते, विजयते. सत्व पालने सत्य बोलणे, सत्य पालने, सत्य पालने, सत्य पालने, सत्य बोलणे, विजय कीर्ती यश दे, विजय कीर्ती, विजय कीर्ती, विजय कीर्ती यश दे, सुमनाचे सत्यमेव जयते, विजयते सत्यमेव जयते, विजयते सत्यमेव जयते.